बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
एक बंजारा।
सकल बंजारा समाजाच्या ST आरक्षणाच्या मागणीसाठी beed जिल्ह्यातील परळी येथील सामाजिक कार्यकर्ता गोर बंजारा योद्धा अक्षय भैया चव्हाण यांनी विभागीय आयुक्त कार्यालय chatrapati sambhajinagar या ठिकाणी विना मंडप, विना स्टेज, खुल्या आकाशाखाली जमिनीवर दिनांक 25/9/2025 पासून बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आज रोजी त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस असून आजतागायत कोणत्याही अधिकाऱ्याने त्यांची साधी विचारपूसही केली नाही, अशी खंत अक्षय भैया चव्हाण यांनी APN न्यूजशी बोलून दाखविली. या प्रसंगी राष्ट्रीय बंजारा सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष जयकुमारजी राठोड यांनी भेट देऊन उपोषणकर्ते अक्षय भैया चव्हाण यांना धीर दिला. तसेच अक्षय भैया चव्हाण यांना समाजाने मदत करण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि हा लढा यशस्वी करण्यासाठी हातभार लावावा, असे आवाहनही त्यांनी याप्रसंगी केले. APN news साठी arjun pawar नुसावत, chatrapati sambhajinagar.
अक्षय चव्हाण. जय सेवालाल. समाजेन एकच केर विनंती छ की आज मार उपोषणेरो चौथो दाडो छ. आज म पाणी माई पूर्ण कालेती पाणी चालू छ, पूर्ण नाईट जागन काढायचा, पूर्ण पाणी भिजाते, आब बी पाणी चालू छ. समाज काय कररो आपण नुसता व्हॉट्सअप पाठिंबा छ करन के देरो छ. आता कोई आन उभरेन जारोच, कोई सपोर्ट करेन जारोच, तो समाज जागो हो जल्दी. आपणे समाजेर पुढारी बी कत छ, पुढारी एक बी आता आयेन तयार छेई, का आयेन जारे छ? म कुसो नेता का पुढारी छू, म एक साधारण कार्यकर्ता छू. जसो मारो समाज आज वगाडो छ, जूच म आज वगाडो बेटो छू सरकारेन दकाळे सारू. सरकारेन बी एक सरकारलाही सांगू इच्छितो की आज मी उघड्यावर बसलोय, आज मी भर पावसात भिजायलोय, मला श्वास घ्यायला पण पावसात अडचण येत आहे. तर मला काही झालं तर त्याला सरकार, प्रशासन जिम्मेदार राहील, हे मी आज मीडियासमोर सांगतो.
सर्वांना <clears throat> जय सेवालाल, नमस्कार. chatrapati sambhajinagar येथे अक्षय चव्हाण येत्या 4 दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. ह्या आमरण उपोषणच्या पाठीमागे या बंजारा समाजाला ST आरक्षण प्रवाहात आरक्षण द्यायला पाहिजे म्हणून तो आज येत्या 4 दिवसापासून उपोषणच नव्हे तर हा उपोषण दुसऱ्या उपोषणापेक्षा वेगळा आहे. ह्या उपोषणाचं कारण आहे, वर छत सुद्धा नाहीये, खाली आपण बघतो वरून पाऊस चालू आहे. हार कालपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. ह्या पावसामध्ये तो आमरण उपोषण करतो. या ठिकाणी ना शासनाने कोणी दखल घेतली, शासनाने दखल घेतली नाही तर नाही, पण बंजारा समाजाने, ज्या समाजासाठी हा अक्षय चव्हाण आज 4 दिवसापासून आमरण उपोषण करतोय, आणि बंजारा समाजाचे लोकांनी कोणी येऊन बघायला सुद्धा तयार नाही. मला समाजाला सांगायचंय, तुम्ही कुठं कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमाला स्टेजवर बसण्यासाठी, भाषण करण्यासाठी, आपलं नाव पुढे येण्यासाठी, याच्यासाठी कुठे समाजामध्ये भांडणं करतात, समाजाचं नाव यायला पाहिजे म्हणून आग्रह करतात. पण एक बंजारा समाजाचा एक मुलगा 4 दिवसापासून इथं आमरण उपोषण करतोय, कोणी एक कुत्रा सुद्धा येऊन पाहिलेलं नाहीये. अशा बंजारा समाजाला जर आरक्षणाची अपेक्षा करतो, ज्या आपल्या आरक्षणासाठी जो लढा लढतो, तर त्या बंजारा समाजाने येऊन बघू नये. आज या chatrapati sambhajinagar मध्ये जर 10,000 बंजारा समाज आहे, तर 10,000 बंजारा समाज एखादा उपोषण करता पैशावाला असला त्याच्याकडे शेकडो लोक येऊन बसतात. एक गरीब मुलगा बाहेर जाऊन येऊन आपल्याकडे इथं उपोषण करतोय, आमरण उपोषण करतोय, पाण्या पावसात भिजतोय. त्याच्या रात्रीची क्लिप बघा, आता बघा, आता सुद्धा पाऊस चालू आहे, तो मुलगा तिथं पावसात भिजतोय, तरी बंजारा समाजाचा नेते, जे स्वतःला नेते म्हणतात, स्वतःला समाजसेवक म्हणतात, अशा लोकांनी येऊन बघू नये. अशा लोकांचा मी निषेध करतो. अरे तुम्ही ह्या बंजारा समाजाच्या इथे जन्माला आले, आम्हाला ते खंत वाटते. असे लोक तुम्ही बंजारा समाजामध्ये जन्माला आला आणि बंजारा म्हणतात. जर आपल्या एका मुलाला, एका समाजाच्या एका व्यक्तीला जर तुम्ही मदत करू शकत नाही, त्याला येऊन पाठिंबा सुद्धा देऊ शकत नाही, तर तुम्हाला स्वतःला लाजा वाटायला पाहिजे की ज्या माझा समाज म्हणजे आपण आज बघतोय सगळं बंजारा समाज आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये तळमळीने रस्त्यावर आंदोलन करतोय, उपोषण करतोय. कशासाठी करतोय? आपल्याला पुढच्या पिढीमध्ये आपल्याला आरक्षण मिळण्यासाठी. पण आज असं मला कुठेतरी असं वाटतंय की ह्या बंजारा समाजाचे जे नेते आहात, आज या chatrapati sambhajinagar एक मिटिंग पार पडली, त्या मिटिंगमध्ये बोलण्यासाठी नावं देत होते, पुढे बसण्यासाठी नावं देत होते, पण एक सुद्धा व्यक्ती, मी तिथं आव्हान केलं की आपल्या समाजाचा अक्षय चव्हाण नावाचा मुलगा पाणी भर पावसामध्ये आंदोलन करतोय, उपोषण करतोय, त्याला जाऊन तुम्ही पाठिंबा द्या. एका सुद्धा व्यक्तीने इकडे येऊन सुद्धा बघितलेलं नाही. अशा लोकांना मी निषेध करतो आणि यांना स्वतःला बंजारा समाज असण्याचा यांना लाजा वाटायला पाहिजे. हे जे आरक्षणाचे स्वप्न बघतात, अरे तुम्ही जर एका व्यक्तीला साथ देऊ शकत नाही, त्याला पाठिंबा देऊ शकत नाही, तर तुम्ही समाजासाठी काय करणार? तर तुम्ही खरं सांगतो, या समाज म्हणजे जो गोरगरीब माझा समाज आहे तो खरंच चांगला समाज आहे, पण काही नेते लोकांमुळे हे समाजाची बदनामी होते. आणि 4 दिवसापासून त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जे अक्षय चव्हाण नावाचा आपला समाजाचा एक छोटासा कार्यकर्ता आहे आणि त्यांनी त्याचे लहान लहान लेकरं, घरी लहान लहान लेकरं असून सुद्धा तो आपल्या समाजासाठी पावसात भिजतोय, उन्हात राहतोय, तरी आपला समाज इथे येऊन कोण बघायला तयार नाही. आणि अशा नेत्याचा, अशा समाजसेवकाचा मी निषेध करतो आणि बाकी समाजाला मी आवाहन करतो की ज्यांना समाजाचं आरक्षण पाहिजे असेल तर अशा व्यक्तीला आपल्याला, अशा समाजाच्या एका याला आपल्याला साथ देणे गरजेचं आहे. सगळ्याला ज्यांनी जसं वेळ मिळेल तसं येऊन भेट द्यावी आणि शासनाला मी कठोर याच्यात तीव्र याच्यात मी संताप करतो की हा जर तुम्ही गरिबासाठी, जो आमचा गरिबाचा 4 वर्ष दिवसापासून या ठिकाणी उपोषण करतोय, अमर उपोषणाला कोणी येऊन सुद्धा बघितलेलं नाहीये, तर मला असं वाटतंय की ह्या शासनाला बंजारा समाजाची काही गरज नाही असं त्यांना वाटतंय आणि बंजारा समाज म्हणजे एक प्राणीसारखं समजून आम्हाला आमच्याकडे दुर्लक्ष करते.
एक बंजारा.
APN news, सत्य आणि सकारात्मक.